पहा या ठिकाणी चला, अ साठी असतं ए, आसाठी असतं डबल ए, ईसाठी असतं आय, दुसऱ्या ईसाठी असतं डबल ई, ऊसाठी असतं यू, दुसऱ्या ऊसाठी असतं डबल ओ, एसाठी असतं ई, ऐसाठी असतं ए आय, ओसाठी असतं ओ, औसाठी असतं ए यू, अम. आता याला दोन प्रकारे वाचतात, अम आणि अन. जर अम लिहायचं असेल तर ए यम आणि अन लिहायचं असेल तर ए एन. ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि आहासाठी ए एच. आता बघा, व्यवस्थितपणे ही अक्षरे पाठ करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून ठेवा, म्हणजे इथून पुढे आपल्याला दररोज इंग्रजी शिकायची आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना इंग्रजी वाचायला शिकायचे आहे त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.